नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना. आज एक महाराष्ट्रातला एक नवा प्रयत्न आज आम्ही शेतकऱ्यांसाठी करण्याचा प्रयत्न करणार आहे. खरीप हंगामात दोन हजार चोवीस ला आपण सर्वजण शेतकरी बांधव समोर जात आहे. शेतकऱ्यांच्या मनातले काय प्रश्न आहेत की कशा पद्धतीने पेरा करायला पाहिजे, कोणते खत बी बियाणं बाजारात जायला पाहिजेत आणि आजच्या परिस्थितीतले त्यांचे असणारे त्यांना समोर येणाऱ्या ज्या अडचणी आहेत ह्याबद्दल आम्ही चर्चा करणार आहे. आणि हे चर्चा करण्यासाठी अनेकांनी माझ्यासोबत जे आहेत प्राध्यापक अरुण गुट्टे सर, सर कृषी विस्तार अधिकारी आहेत कृषी विभागामध्ये, पण संशोधक म्हणून त्यांनी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये परभणी या ठिकाणी त्यांच्याकडं जबाबदारी आहे आणि अनेक लोकांना कृषी विषयाच्या बद्दल एक सकारात्मक माहिती आणि त्यांच्या वेगवेगळ्या लेक्चरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फायदाही झालेला आहे. आज ही सर्व शेतकऱ्यांच्या मनातली जी प्रश्न आहेत हे आम्ही सरांना विचारणार आहेत आणि सर त्याचे उत्तर देणार आहेत. माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती असेल की जे प्रश्न तुमच्या मनातले आहेत ते प्रश्न आम्ही घेतलेत, ते प्रश्न आम्ही सरांपर्यंत देतोय आणि सर आपल्याला उत्तर दिल्यानंतर येणाऱ्या हंगामामध्ये आपल्याला पेरा करत असताना त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. माझी विनंती असेल शेतकरी बांधवांना की आपण कृपया करून पूर्ण मुलाखत ही आपण ऐकावी. जर काही कुणाचे प्रश्न असतील त्या प्रश्नासाठी माझ्या बॉक्समध्ये जे मेसेज बॉक्स आहे त्याच्यामध्ये सरांचं नाव, सरांचा नंबरही दिलेला आहे. मी सर्वात पहिलं प्राध्यापक अरुण गुट्टे सर यांचं लातूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवाच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना पहिला प्रश्न आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या माध्यमातून विचारतो.
Thank you.
सर, खरीप हंगामा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये कोणता बदल केला पाहिजे?
शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याचा अंदाज दोन हजार चोवीस या वर्षाचा आपल्या सर्वांना प्राप्त झालेला आहे. जर आपण या वर्षाचा हवामान खात्याचा अंदाज पाहिला आणि मार्केटमध्ये ज्या पिकाला जे भाव आहेत या दोन्हीचाही जर विचार केला तर यावर्षी शेतकऱ्यांनी जिल्ह्यामध्ये सलग सोयाबीन करण्याऐवजी सोयाबीन अधिक तूर या आंतरपीक पद्धतीकडे जास्त वळावं असं पहिलं आवाहन आणि पहिला बदल आम्ही आपल्या सर्व शेतकऱ्यांना करत आहोत.
त्याबरोबरच हवामान खात्याने अंदाज व्यक्त केल्याप्रमाणे जून आणि जुलै महिन्यामध्ये सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. मात्र जे शेवटचे दोन महिने आहेत, ऑगस्ट आणि सप्टेंबर, या दोन्ही महिन्यामध्ये जास्तीचा पाऊस म्हणजे अतिवृष्टी होण्याची शक्यता दाट आहे. आणि ज्यावेळेस अतिवृष्टी होते त्यावेळेस सोयाबीन आणि तूर या दोन्हीही पिकांमध्ये पिवळं पडण्याचं प्रमाण, वाढ खुंटण्याचं प्रमाण आणि मर रोग वाढण्याचं प्रमाण वाढत असतं. त्यामुळे दुसरा बदल जो करावायचा आहे तो म्हणजे या वर्षीची पेरणी ही बी बी एफ पद्धतीवर किंवा टोकन पद्धतीवर किंवा सरी पद्धतीवर करावायची आहे, जेणेकरून जास्तीचा पाऊस हा जमिनीच्या बाहेर निघून जायला मदत होणार आहे. जर शेतकऱ्यांना ह्या पद्धती जा अवलंबणं शक्य झालं नाही तर पहिल्या कोळपणीच्या वेळेस पाच ओळीनंतर किंवा सहा ओळीनंतर एक सरी काढावी, जेणेकरून या सरीमधून अतिरिक्त पाऊस किंवा अतिरिक्त पाणी जमिनीच्या बाहेर जाण्यास मदत होईल. सर
मी सरांकडे दुसरा प्रश्न, हा हे सर्व प्रश्न शेतकऱ्यांकडनं आम्ही घेतलेले आहेत आणि तेच प्रश्न आम्ही सरांना विचारतोय.
जी
सोयाबीन अधिक तूर आंतरपीक पद्धतीसाठी कोणत्या वाहनाचा वापर केला पाहिजे सर?
जी आपण सोयाबीन अधिक तूर ही आंतरपीक पद्धती करत असताना तुरीमध्ये दोन प्रकारची वाणं आहेत, एक पांढऱ्या कलरची तूर आणि दुसरी म्हणजे लाल कलरची तूर. ज्या शेतकऱ्यांना किंवा ज्या भागामध्ये पांढऱ्या कलरची तूर चालते त्या भागामध्ये बीडीएन सातशे अकरा आणि गोदावरी या दोन जातीचा अवलंब करावा. त्यातल्या त्यात गोदावरी ही अति नवीन जात असल्यामुळे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद ही जात देत आहे. परंतु ज्या भागामध्ये लाल तूर किंवा तांबडी तूर चालते या ठिकाणी बीडीएन सातशे सोळा, त्याबरोबरच फुले राजेश्वरी आणि कर्नाटकातली कर्नाटकाची जी बाँड्री आहे त्या बाँड्रीच्या भागामध्ये जी आर जी आठशे अकरा ही जात अतिशय चांगली चालत आहे. या तिन्ही जाती मर आणि वांज रोगाला प्रतिकारक्षम आहेत आणि या तिन्ही जातीची उत्पादन क्षमता अतिशय चांगली आहे. मात्र सोयाबीनच्या बाबतीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जर हलक्या जमिनीवर सोयाबीनची लागवड होत असेल तर या ठिकाणी जे एस तीनशे पस्तीस किंवा एम ए यू एस एकाहत्तर या दोन्हीपैकी एका वाणाची निवड करावी. मात्र ब मध्यम ते भारी जमिनीमध्ये डी एस दोनशे अठ्ठावीस आहे, एम ए यू एस सहाशे बारा आहे, के डी एस सातशे त्रेपन्न, के डी एस नऊशे ब्याण्णव यासारख्या जातीचा अवलंब आपण आपल्या शेतावर करावा. आपल्या जिल्ह्यामध्ये टोकन पद्धतीवर किंवा बी बी एफ पद्धतीवर लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांचा कल वाढत आहे. अशा पद्धतीमध्ये आपण एम ए यू एस सहाशे बारा, एम ए यू एस एकशे बासष्ट किंवा के डी एस सातशे त्रेपन्न आणि के डी एस नऊशे ब्याण्णव या चार जातीपैकी जर अवलंब केला तर टोकन पद्धतीमध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न बारा क्विंटल प्रति एकरीपेक्षाही जास्त येऊ शकतं. अशा प्रकारे आपण जातींची निवड या वर्षासाठी करावी.
धन्यवाद सर. एक बीज प्रक्रिया ह्या विषयाबद्दल आपण आम्हाला थोडं शॉर्ट ब्रीफ करू शकताल का?
जी
ह्याचं महत्त्व काय असणार आहे?
जी शेतकरी मित्रांनो, मानवी युगामध्ये जसं लसीकरणाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे तसंच कृषी क्षेत्रामध्ये बीज प्रक्रियेला लसीकरणा एवढंच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं पीक हे वर्षानुवर्षे एकाच जमिनीवर घेत असल्यामुळे जे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव या पिकामध्ये वाढत चाललेला आहे आणि जर आपण एक छोटीशी बीज प्रक्रिया पेरणीच्या अगोदर जर केली तर या बीज प्रक्रियेच्या माध्यमातून अनेक बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव पूर्ण हंगामभर आपण नियंत्रणात ठेवू शकणार आहोत. या बीज प्रक्रियेमध्ये विद्यापीठाने शिफारस केल्याप्रमाणे वॉर्डन किंवा इलेक्ट्रॉन किंवा कॅस्केड किंवा झोलेरा आहे किंवा एव्हरगोल एक्सटेंट अशा अशी औषधं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. या पाच औषधापैकी एका औषधाची निवड करून तूर आणि सोयाबीन या दोन्हीही पिकामध्ये एक बीज प्रक्रिया पेरणीच्या अगोदर पूर्ण करावी आणि तूर पिकामध्ये शक्यतो जे ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्स ही विद्यापीठाने विकसित केलेली उपयोगी बुरशी आहे, या बुरशीची जर बीज प्रक्रिया केली तर हंगामभर आपल्याला बुरशीजन्य रोगापासून मुक्तता मिळू शकते.
धन्यवाद सर. सर, आपल्यालाही माहिती आहे सध्या मार्केटमध्ये काही खतांचा शॉर्टेज आहे आणि सोयाबीन म्हटले की शेतकऱ्यांचा कल हा डी ए पी कड निश्चितपणे असतो. ह्या अनुषंगाने आपण शेतकऱ्यांना काय पर्यायी सल्ला देऊ शकताल हेही जर आपण माहिती द्यावी.
मित्रांनो, मार्केटमध्ये शेतकऱ्यांचा कल हा डी ए पी खत खरेदी करण्याकडे जास्त आहे, परंतु शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितोय की मार्केटमध्ये जेवढे खतं उपलब्ध आहेत या खतापैकी आपण कोणतंही खत वापरलं तर सोयाबीन पिकामध्ये आपल्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो. म्हणून शेतकऱ्यांनी फक्त डी ए पी या खताचाच अवलंब करण्याकडे आपला आग्रह नसावा. मार्केटमध्ये दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा, वीस वीस झिरो तेरा, त्यासोबतच पंधरा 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 सारखं सुद्धा खत उपलब्ध आहे. जर या घडीला आपण पंधरा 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 अधिक दोन बॅग सुपर फॉस्फेट अशा प्रकारचं जर कॉम्बिनेशन आपल्या सोयाबीन अधिक तूर आंतरपीक पद्धतीसाठी वापरलं तर सुपर फॉस्फेट सारखं खत हे भूसुधारक म्हणून काम करतं. जमिनीची सुधारणाबरोबर या खतामधून सल्फर सारखं जे सूक्ष्म मूलद्रव्य आहे हे या सोयाबीन आणि तूर पिकाला मिळत असल्यामुळे सोयाबीन पिकामधल्या दाण्यामधला तेलाचं प्रमाण वाढण्यासाठी मदत होते. म्हणून शेतकऱ्यांनी एकाच खताचा आग्रह न धरता मार्केटमध्ये जे उपलब्ध खत आहे हे खत वापरण्याकडे आपला कल वाढवावा. त्यासोबतच शेतकऱ्यांनी या खताबरोबर एक बॅग दहा किलोची सल्फरची जर वापरली तर सोयाबीन पिकाची उत्पादकता वाढवण्यासाठी याही सूक्ष्म मूलद्रव्याची मदत होणार आहे.
धन्यवाद सर. जिल्ह्यामध्ये हंगामाच्या सुरुवातीलाच अतिशय चांगला पाऊस झालेला आहे सर, आपल्यालाही माहिती आहे.
जी
परंतु काही ठिकाणी बांधाच्या कडेने आपल्याला ह्यापूर्वी पण आपल्याला शंकी गोगलगाईचा आपल्याला मागं अडचण आली आणि यावेळेस देखील शंकी गो गोगलगाई आपल्याला आढळून येत आहेत. ह्या गोगलगाईच्या नियंत्रणासाठी शेतकऱ्यांनी आता काय कार्य करायला पाहिजे याची माहिती आपण द्यावी.
मित्रांनो, विद्यापीठाने शंकी गोगलगाईच्या नियंत्रणासाठी अगदी शेतकऱ्यांना समजेल या भाषेमध्ये साधी सोपी त्रिसूत्री विकसित केलेली आहे. त्रिसूत्रीमध्ये गोगलगाय ही सर्वसाधारणपणे सकाळी सहा ते आठच्या दरम्यान शेताच्या बाहेर येते. ही निशाचर आहे, रात्रीच्या वेळेस सोयाबीनचा शेंडा खोडण्याचं काम करते. सकाळी आठच्या नंतर ही गोगलगाय पुन्हा जमिनीमध्ये लपून बसायला चालू करते आणि त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती असणार आहे की आपण त्रिसूत्रीच्या पहिल्या सूत्रामध्ये दररोज सकाळी सहा ते आठच्या दरम्यान शेतावर जाऊन बांधाच्या साईडने ज्या गोगलगाई बाहेर पडलेल्या आहेत त्या गोगलगाई गोळा कराव्यात आणि एखाद्या पोत्यामध्ये किंवा एखाद्या बॅरलमध्ये या गोगलगाई टाकून द्याव्यात. दुसरं जे सूत्र आहे या सूत्रानुसार गोळा केलेल्या ज्या काही गोगलगाई आहेत या गोगलगाई कुठेही बांधावर किंवा वड्यामध्ये किंवा पाण्यामध्ये टाकून न देता त्या नष्ट केल्या पाहिजेत. त्या जर आपण वड्यामध्ये तशाच टाकून दिल्या तर पुढच्या काही शेतकऱ्यांच्या शेतावर त्या पुन्हा प्रादुर्भाव करण्याची शक्यता असते. म्हणून नष्ट करण्यासाठी आपण पोत्यामध्ये किंवा बॅरलमध्ये जे गोगलगाई टाकलेले आहेत त्यामध्ये खडी मिठाचा जर वापर केला, ते दोन ते तीन किलो खडी मीठ जर आपण त्याच्यावर त्यावर टाकून दिलं तर या गोगलगाई दोन ते तीन तासामध्ये मरून जातात. आणि तिसरं जे सूत्र आहे ते म्हणजे मार्केटमध्ये एकच औषध या गोगलगाईच्या नियंत्रणासाठी उपलब्ध आहे, ते म्हणजे metal aldehyde two point five percent. हे मार्केटमध्ये स्नेल किल या नावानं उपलब्ध आहे. या औषधाचे खडू आपल्याला मिळतात. या खडूचं रूपांतर आपण छोट्या छोट्या खडूमध्ये जर केलं आणि असे खडू बांधाच्या आतल्या साईडने पाच ते सात फुटाच्या अंतरावर जर सकाळी सहाच्या दरम्यान जर टाकून दिले तर गोगलगाई या खडूकडे आकर्षित होतात आणि आकर्षित झाल्यानंतर त्या गोगलगाई या खडूला चाटल्यानंतर तीन ते चार तासामध्ये या गोगलगाई मरण पावतात. या साध्या सोप्या ती त्रिसूत्रीचा अवलंब जर आपण आपल्या शेतामध्ये या हंगामामध्ये गोगलगाईच्या बाबतीमध्ये केला तर गोगलगाई ज्या काही त्यांचा प्रादुर्भाव आढळून येत आहे तो पूर्णपणे नियंत्रणात आपण ठेवू शकतो.
धन्यवाद सर. चालू वर्षात सुरुवातीपासून पाऊस चांगला पडत आहे आणि असल्यामुळे तणाचा प्रादुर्भाव वाढत आहे. सोबतच ग्रामीण भागामध्ये आपल्यालाही माहिती आहे मजुरांच्या कमतरतेमुळं वेळेवर तणाचे नियंत्रण करणे अवघड झाले आहे.
जी
ह्याच्यावर सांगणं आपल्याकडनं फार गरजेचं वाटतं.
मित्रांनो, या वर्षीचा हवामानाचा अंदाजानुसार पाऊसकाळ अतिशय चांगला आहे आणि ज्या वर्षी पाऊसकाळ चांगला होतो त्या वर्षी अगदी सुरुवातीपासूनच तणांचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये वाढायला सुरुवात होते. आता ज्या शेतकऱ्यांची पेरणी झालेली नाहीये त्या शेतामध्ये जर तण उगवून आलेली असतील आणि पूर्ण शेत जर हिरवं दिसत असेल तर शेतकरी बांधवांना आवाहन असणार आहे की आपण जर एक पाळी जर मारली या वेळेस तर जवळपास साठ ते सत्तर टक्के तणांचं नियंत्रण अतिशय चांगल्या प्रकारे होतं. परंतु ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना पाळी मारणं शक्य होत नाहीये अशा ठिकाणी आपण तणनाशकाचा वापर करू शकतो. यामध्ये पॅराकॉट नावाचं एक तणनाशक आहे, हे आपण ऐंशी मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे घेऊन शेतावर जर फवारणी केली तर हे चोवीस तासामध्ये या तणांचा बंदोबस्त होतो, ही तण पूर्ण जळून जातात आणि आपण दोन दिवसानंतर सोयाबीनची पेरणी करू शकतो. शेतकऱ्यांना आणखीन एक विनंती असणार आहे की मार्केटमध्ये मीरा एकाहत्तर किंवा ग्लायफोसेट नावाचं तणनाशक उपलब्ध आहे. या तणनाशकाचा जर वापर आपण केला तर कमीत कमी वापर केल्यानंतर सात ते आठ दिवस आपण पेरणी करू शकत नाहीयेत, म्हणून अशा तणनाशकाचा वापर करताना काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. आता दुसऱ्या प्रकारची तणांचं नियंत्रण करत असताना सोयाबीनची पेरणी झाल्यानंतर चोवीस तासाच्या आत आपण काही तणनाशकं वापरू शकतो. यामध्ये दोन तणनाशकाची शिफारस विद्यापीठाने केलेली आहे. पहिलं तणनाशक आहे पेंडीमिथॅलिन. हे वापरत असताना चाळीस ते पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे घेऊन या तणनाशकाची फवारणी पेरणीनंतर चोवीस तासाच्या आत घे घेणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं जे तणनाशक आहे ते स्ट्रॉंग आर्म आहे. हे साडेबारा ग्रॅमचा पॅक मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तो दीडशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करावा आणि असं दीडशे लिटर पाणी एक एकर क्षेत्रावर पेरणी केल्यानंतर चोवीस तासाच्या आत फवारणी करावं. मित्रांनो, या दोन्हीपैकी कुठल्याही एका तणनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे आणि त्या शक्यतो आपण पेंडीमिथॅलिन सारख्या तणनाशकाचा जर वापर केला तर सोयाबीनवर कमीत कमी वाईट परिणाम दिसून येतो. जे सोयाबीन पिवळं पडण्याचं प्रमाण आहे हे पिवळं पडण्याचं प्रमाण पेंडीमिथॅलिनमध्ये कमी आहे. यानंतर आपण सोयाबीनची पेरणी झाल्यानंतर तण उगवून आल्यानंतर म्हणजे पेरणीनंतर सतरा ते अठरा दिवसाच्या दरम्यान एखाद्या तणनाशकाची फवारणी करू शकतो. विद्यापीठाने यामध्ये दोन तणनाशकाची शिफारस केलेली आहे, एक ओडिसी आणि दुसरं टोर्नॅडो. ओडिसीमध्ये दोन घटक आहेत, इमॅझॅमॉक्स अधिक इमॅझिथॅपिर. हे आपण चाळीस ग्रॅम दीडशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून सतरा ते वीस दिवसाच्या दरम्यान जेव्हा तण दोन ते तीन पानावर असतात या दरम्यान फवारणी करू शकतो.
दुसरं जे तणनाशक आहे टोर्नॅडो, यामध्ये सुद्धा दोन घटक आहेत, इमॅजिथॅपिर आणि क्युझॅलोफॉप इथाईल. तर मित्रांनो, एक बाब लक्षात घेतली पाहिजे की यामधले दोन्ही घटक, एक जो आहे तो इमॅजिथॅपिर मोठ्या ताना पानाची तण मारतो आणि दुसरा जो घटक आहे क्युझॅलोफॉप इथाईल हा हराळी किंवा लवाळा, केना अशा प्रकारची तण मारतो. त्यामुळे दो असं कॉम्बिनेशन असलेल्या तणनाशकाचा वापर जर आपण यावर्षी केला तर दोन्हीही प्रकारची एकदलवर्गीय आणि द्विदलवर्गीय दोन्ही प्रकारच्या तणांचं नियंत्रण अशा तणनाशकाच्या माध्यमातून होत असतं. आणखीन एक विनंती शेतकऱ्यांना असणार आहे, आपण एकतर पेरणी पश्चात तणनाशकाचा वापर करावा किंवा पेरणी केल्या केल्या जी वापरावायची तणनाशक आहेत त्याचा तर वापर करावा. दोन्हीही तणनाशकाचा वापर केला तर सोयाबीन पिकामध्ये शॉक लागणे शॉक बसण्याची शक्यता असते आणि सोयाबीन पीक पिवळं पडून वाढ खुंटण्याची शक्यता असते. त्यामुळे कुठल्या तरी एका प्रकारचा तणनाशकाचा वापर शेतकरी बांधवांना करावा.
धन्यवाद सर. सोयाबीन अधिक तूर आंतरपीक पद्धतीसाठी कोणत्या तणनाशकाचा शिफारस आपण करत आहात?
आता आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीन अधिक तूर आंतरपीक पद्धती वाढत आहे. या आंतरपीक पद्धतीमध्ये पेरणी केल्यानंतर लगेच चोवीस तासाच्या आत पेंडीमिथॅलिन हे जे तणनाशक आहे या आंतरपीक पद्धतीमध्ये वापरण्याची विद्यापीठाने शिफारस केलेली आहे. मात्र उगवणी पश्चात म्हणजे सतरा ते अठरा दिवसाच्या दरम्यान जी टोर्नॅडो किंवा ओडिसी या तणनाशकाचा वापर करणार आहोत, या दोन्हीही तणनाशकाची शिफारस फक्त सोयाबीन या पिकामध्ये करण्यात आलेली आहे. विद्यापीठाने सोयाबीन अधिक तूर या आंतरपीक पद्धतीसाठी शिफारस केलेली नाही, परंतु शेतकरी बांधवाचा मागच्या चार पाच वर्षातला अनुभव आहे, फीडबॅक आहे की या आंतरपीक पद्धतीमध्ये या दोन्हीही तणनाशकाचा वापर केला तर तुरीवर किंवा सोयाबीनवर कुठलाही वाईट परिणाम दिसून येत नाही आणि त्यामुळे आपण ओडिसी सारखं किंवा टोर्नॅडो सारखं तणनाशक सुद्धा या आंतरपीक पद्धतीमध्ये शेतकऱ्यांचा फीडबॅक लक्षात घेता वापरू शकतो.
सर, आपण मागील काही वर्षापासून तूर पीक तूर पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी आढळून असल्यामुळे तुरीचं तुरीच्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ह्या वर्षी ह्या रोगापासून तूर पीक आपल्याला वाचवायचे असेल तर आपण काय उपाययोजना करायला पाहिजेत?
जी शेतकरी मित्रांनो, यावर्षी खरीप हंगामाची आपली थीम असणार आहे की यावर्षी सोयाबीन अधिक तूर या आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा आणि या तूर पिकामध्ये मागील काही वर्षापासून जो मर रोग वाढत आहे यासाठी विद्यापीठाने पंचसूत्री विकसित केलेली. ती पंचसूत्री अगदी साध्या भाषेमध्ये आपल्याला पटवण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. यामध्ये पहिलं जे सूत्र आहे ते मर रोग प्रतिकारक्षम वाणांचा वापर करणे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बी डी एन सातशे सोळा आहे, फुले राजेश्वरी आहे, त्यानंतर गोदावरी सारखं वाण आहे, जे आर जी आठशे अकरा या वाणांचा वापर आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढवावा आणि स्थानिक जातीचा वापर पूर्णपणे टाळावा. दुसरं जे सूत्र आहे ते बीज प्रक्रियेच्या बाबतीमध्ये विद्यापीठाने विकसित केलेलं ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्स दहा मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात ही बीज प्रक्रिया पूर्ण करावी. त्यानंतर तिसरं जे सूत्र आहे या सूत्रामध्ये या वर्षी आपण सोयाबीन अधिक तूर या आंतरपीक पद्धतीचा अवलंब गादी वाफ्यावर करणार आहोत, जेणेकरून ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालं होणारा जो जास्तीचा पाऊस आहे तो या सरी वाटे बाहेर निघून जाणार आहे आणि तूर पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव वाढणार नाही. चौथं जे सूत्र आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. विद्यापीठाने या मर रोगावर रामबाण उपाय म्हणून एक बायोमिक्स नावाचं जैविक बुरशीनाशक तयार केलेलं आहे. यामध्ये चौदा प्रकारच्या उपयोगी बुरशी आहेत. यामध्ये ट्रायकोडर्माच्या दोन्ही स्पेसीज आहेत आणि जर जुलै महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये चार लिटर बायोमिक्स दीडशे नाही अडीचशे लिटर पाण्यामध्ये जर आपण मिक्स केलं आणि तूर पिकाच्या ओळीच्या बाजूने जर धार लावली तर या मुळाच्या कक्षेमध्ये या ट्रायकोडर्माचं प्रमाण वाढणार आहे आणि हे आपल्याला हंगामभर पूर्णपणे संरक्षण देणार आहे. शेवटचा जो मुद्दा आहे, ज्या शेतकऱ्यांकडे दोन पाणी देण्याची व्यवस्था आहे अशा शेतकऱ्यांनी कळी अवस्थेला पहिलं आणि शेंगामध्ये दाणे भरण्याच्या अवस्थेला दुसरं पाणी जर दिलं तर मर रोगापासून आपण पूर्णपणे यावर्षी तूर पिकाचं संरक्षण करू शकणार आहोत.
धन्यवाद सर. सर, तूर पिकामध्ये शेंडा खोडण्याचा फायदा होतो का?
जी
आणि होत असेल तर शेंडा किती वेळ खोडला पाहिजे आणि कधी खोडला पाहिजे?
शेतकरी मित्रांनो, आपल्याकडल्या ज्या तुरीच्या जाती आहेत त्या उंच वाढतात. जर आपण शेंडा खोडला नाही तर त्या उंच वाढून वरच्या भागामध्येच फक्त सूर्यप्रकाश पडत राहतो आणि या भागातच शेंगाचं प्रमाण वाढत राहतं. तूर पिकाची उत्पादकता वाढवण्यासाठी तूर पिकामध्ये जास्तीत जास्त फांद्या फुटल्या पाहिजेत आणि जास्तीत जास्त फांद्यावर सूर्यप्रकाश पडला पाहिजे तरच या तूर पिकाची उत्पादकता वाढते. त्यामुळे या पिकामध्ये शेंडा खोड खोडल्यामुळे उत्पन्नामध्ये आपल्याला एकरी दोन ते तीन क्विंटल उत्पन्न वाढण्या वाढल्याचे चित्र आपल्याला जिल्ह्यामध्ये पाहावयास मिळते. मग हा शेंडा खोडत असताना आपण एकदाही शेंडा खोडू शकतो आणि दोनदाही शेंडा खोडू शकतो. ज्या शेतकऱ्यांना एकदा शेंडा खोडावायचा आहे अशा शेतकऱ्यांनी तूर पिकाची पेरणी केल्यानंतर दीड महिन्यांनी शेंडा खोडावा आणि ज्या शेतकऱ्यामध्ये दोनदा शेंडा खोडावायचा आहे अशा शेतकऱ्यांनी पहिला शेंडा जो आहे तो चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी खोडावायचा आहे आणि दुसऱ्या जो शेंडा खोडावायचा आहे तो साठ ते सत्तर दिवसाच्या दरम्यान शेंडा खोडावायचा आहे. या पद्धतीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर शेंडा खोडल्यामुळे फांद्याची संख्या वाढते आणि फांद्याची संख्या वाढल्यामुळे सूर्यप्रकाश त्या सर्व फांद्यावर पडतो, फुलोरा चांगला वाढतो आणि शेंगाची संख्या वाढते.
आपण शेवटचा एक प्रश्न विचारला होता की
किती कधी खोडला पाहिजे?
हा, तर तो आपण आता सांगितल्याप्रमाणे दोनदा शेंडा आपण खोडू शकतो. एक तर दीड महिन्यांनी किंवा पहिला शेंडा दीड महिन्याने आणि दुसरा साठ दिवसांनी आपण शेंडा खोडावा.
धन्यवाद सर. एक शेवटचा प्रश्न सर्व शेतकरी बांधवांकडनं, तसे प्रश्न आता आपल्याला येतच राहणार आहेत, पण आजच्या या मुलाखतीतला एक आपला शेवटचा प्रश्न, शेतकऱ्यांमध्ये येल्लो मोझॅक रोगासंबंधी भीती आहे, हा रोग सोयाबीन पिकावर येऊ नये ह्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे याबद्दल आपण माहिती सांगा.
शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये सोयाबीन पिवळं पडलं, येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव बऱ्याचशा भागामध्ये दिसून आला, त्यामुळे शेतकऱ्यामध्ये चिंतेचं वातावरण आहे. परंतु यावर्षी या रोगाला घाबरण्याची फार आवश्यकता नाही आहे, कारण आपण या रोग रोगाची जी मूळ कारणं आहेत म्हणजे बिगर हंगामी सोयाबीनची लागवड वाढल्यामुळे या रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आता आपण जिल्ह्यामध्ये पूर्णपणे बिगर हंगामी सोयाबीनची लागवड बंद केलेली आहे. त्याबरोबरच या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी पहिली जी काळजी घ्यावयाची आहे त्यामध्ये काही जाती आहेत ज्या जाती या रोगाला बळी पडत आहेत, अशा जातीची लागवड आपण जिल्ह्यामध्ये करू नये. आणि मरा मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या एम ए एस सहाशे बारा आहे, एकशे अठ्ठावन्न आहे, एकाहत्तर नंबर आहे, सातशे पंचवीस आहे, या जाती या रोगाला प्रतिकारक्षम आहेत. या जातीखालचं क्षेत्र आपण जर जिल्ह्यामध्ये वाढवलं तर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव या पिकामध्ये आपल्याला दिसणार नाही. आणि एवढं करूनही जर फुलोरा अवस्थेच्या अगोदर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव दिसला तर सुरुवातीला जी पाच पंचवीस झाडावर काही पानावरचे जे काही पिवळ्या कलरचे ठिपके ठिपके किंवा डब्बे पडतात अशी झाडं उपटून टाकून ती बांधाच्या बाहेर आणून एखादी खड्डा घेऊन त्या खड्ड्यामध्ये गाडून टाकणं आवश्यक आहे. जर ही पाच पंचवीस झाडं जर आपण उपटून टाकून नष्ट केली तर या रोगाचा प्रादुर्भाव जो पसरणार असतो तो पुढे या, या रोगाचा प्रसार आपण थांबवू शकतो. त्यासोबतच सोयाबीन पिकामध्ये ज्या काही फवारण्या घेतो त्या फवारण्या आधारे पांढऱ्या माशीचं जर नियंत्रण आपण वेळीच जर केलं तर या रोगाचा प्रादुर्भावही यावर्षी आपल्याला नियंत्रणात राहणार आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
अत्यंत सोप्या भाषेमध्ये सर्व शेतकरी बांधवांना समजेल अशा पद्धतीत आपण या ठिकाणी माहिती दिलेली आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती असेल, सर्व तरुणांना विनंती असेल, की आपण गावामध्ये सरांची मुलाखत जे शेतकरी बांधव आता पेरणीला पुढे चाललेत त्यांना ती दाखवावी, त्याच्यातून त्यांना जे योग्य ते माहिती देता येईल तो प्रयत्न करावा. मी थोडक्यात सरांबद्दल माहिती सांगतो परत एकदा. मागच्या दोन वर्षापासून सोयाबीन असेल, शेती विषयाबद्दल असेल, आम्ही सरांचं मार्गदर्शन ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये घेतलं आणि मला सांगताना अतिशय आनंद होतो की आमच्या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये सरांचं मार्गदर्शन ज्यावेळेस झालं, गोगलगाईचा प्रादुर्भाव हा ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये झाला त्या तुलनेमध्ये निलंग्यामध्ये ज्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे केलं त्या ठिकाणी फक्त पाच टक्के ते दोन टक्के गोगलगाईचा प्रादुर्भाव झाला असेल. काही गोष्टी त्यांच्याकडनंच कमी पडल्या असतील शेतकरी बांधवांकडनं. पण ह्याच्यापेक्षा महत्त्वाची बाब, जिल्ह्यातल्या सोयाबीन उत्प उत्पादन जे झालेलं सर पर्सेंटेज टक्केवारी ही जिल्ह्यातील इतर भागापेक्षा आमच्या भागामध्ये वीस टक्क्यांनी आमचं उत्पन्न अधिक वाढलं, हे ह्या सरांच्या मार्गदर्शनामध्ये झालं. त्यामुळे आज चांगला पाऊस झालेला आहे. भविष्यात सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या मनासारखं पीक मिळावं, त्यांच्या मनासारखे भाव मिळाव आणि ह्यासाठी लागणारं मार्गदर्शन गुट्टे सरांनी आम्हाला आपल्या सर्वांसाठी केलेलं आहे. मी परत एकदा सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. माझ्या बॉक्समध्ये ज्या फेसबुक असेल, इन्स्टा असेल, याच्या बॉक्समध्ये मी सरांची पूर्ण माहिती, त्यांचं नाव, त्यांचा फोन नंबर हे देखील आपल्याला देणार आहे. कुणाला जर काही शेती विषयाबद्दलचे जर प्रश्न असतील आपण सरांपर्यंत थेट बोलू शकतात, थेट सर सर्वांपर्यंत सांगतील. खरंच त्यांचं कौतुक आहे. ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांसाठी त्यांना बोलवलं त्या त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी उपस्थित झालेले आहेत. परत एकदा शेतकरी बांधवांकडनं मनापासून सरांचं अभिनंदन आणि आपण सर्वजण आमच्याशी जोडले गेलात. हा व्हिडिओ अधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावा, अधिक शेतकऱ्यांना यांचा लाभ व्हावा एवढीच अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.